Digital Yuva Shetkari या शेतीविषयक आधुनिक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला कापसाला ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस पूर्ण झालेले आहेत. अ, काही शेतकरी मित्रांची पातेगळ खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. तर पातेगळीसाठी नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हा घटक चांगला काम करतो, जो तुम्हाला बाहेरचं प्लॅनोफिक्स या नावाने मार्केटमध्ये मिळेल. अ, तुम्हाला बॉटल देखील स्क्रीनवरती दिसत असेल कशा पद्धतीने आहे. अतिशय अल्प दरामध्ये हे तुम्हाला मार्केटला मिळतं, परंतु रिझल्ट अतिशय अतिशय जबरदस्त आहेत. संपूर्ण पातेगळ त्या ठिकाणी रोखली जाते, कारण बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या प्लॉटमध्ये पातेगळ त्या ठिकाणी होत आहे. ही पातेगळ अति पाऊस किंवा पाऊस कमी झाला असेल तर पिकावरती ताण येतो आणि त्याच्यामुळे ही पातेगळ होत असते. त्याच्यासाठी तुम्ही नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड म्हणजे प्लॅनोफिक्सचा वापर करू शकता. आता हे जे प्लॅनोफिक्सचं प्रमाण आहे हे व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. जर याचं अतिरिक्त प्रमाण झालं तर पिकावरती तुम्हाला विपरीत परिणाम त्याचे दिसून येतील. त्याच्यामुळं इंजेक्शनच्या साहाय्याने चार ते पाच मिलीच घ्यायचं आहे. जर तुमचा सोळा लिटरचा बॅटरीचा पंप असेल तर त्यासाठी चार मिली घ्या, जर वीस लिटरचा असेल किंवा अठरा लिटरचा असेल तर पाच मिली घ्या. आणि मोजताना जे औषध आहे हे तुम्हाला इंजेक्शनच्या सहाय्याने मोजायचं आहे, जेणेकरून त्याचं ॲक्युरेट प्रमाण त्या ठिकाणी येईल. त्याच्यानंतर बोरॉन देखील वापर करू शकता. परागीभवन होणं गरजेचं आहे. प्रॉपर परागीभवन झालं तरी देखील पातेगळ त्या ठिकाणी रोखली जाते. त्याच्यामुळे वीस टक्क्यातलं जे बोरॉन येतं हे प्रतिपंपासाठी तुम्ही पंचवीस ग्रॅम त्या ठिकाणी घेऊ शकता. सोबतच बुरशीनाशक म्हणजे जर पानावरती तुमच्या टिपके असतील तर त्याला अँग्युलर लिप स्पॉट असं म्हणतो. हा जर रोग आला असेल तर त्यासाठी तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता, ज्याच्यामध्ये टिल्टचा वापर करू शकता. टिल्ट हे बुरशीनाशक दोन पद्धतीने काम करतं. तुमच्या पिकामधील जो काही रोग आहे तो देखील नियंत्रण करतं, सोबतच पिकाची जी वाढ आहे ही देखील थांबवण्याचं काम करतं, जेणेकरून जी पाते लागलेले आहेत ती पिकाची सर्व ताकद त्या पात्यामध्ये जाते. वाढीची जी वाढीसाठी लागणारं जे अन्नद्रव्य आहे हे संपूर्णपणे डायव्हर्ट होऊन हे पात्यामध्ये लागतं, ती संपूर्ण एनर्जी पात्यामध्ये जाते आणि तुमची पातेगळ त्या ठिकाणी रोखली जाते.